मित्रांनो, आपण आता पारुंडे गावामध्ये आहोत. हा म्हणजे अर्धकाशी या गावाला म्हटलं जातं. याच गावातील शेतकरी आहेत संतोष शांताराम पवार, माझ्यासोबत आता आहेत ते. त्यांनी काही दिवसापूर्वी, आता ही जी कलमं दिसत आहेत तुम्हाला, ही केसर म्हणजे आंब्याची कलम आहे, जी केसर जाते. आपल्या क्षेत्रामध्ये त्यांनी साधारणतः एक 58 हुंड्या लावल्या होत्या या आंब्याच्या. परंतु ह्या सगळ्याच्या सगळ्या ज्या हुंड्या आहेत त्या अज्ञात व्यक्तीने कट करून टाकलेल्या आहेत. म्हणजे जिथं कलम असतो, आता मी तुम्हाला दाखवतो, ज्या ठिकाणी कलम असतो त्या ठिकाणी हुंडी कट केलेली आहे आणि ती कट केलेली जी हुंडी आहे ती अशीच या ठिकाणी ठेवलेली आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
हा सगळा जो प्रकार आहे हा तुमच्या कधी लक्षात आला?
काल संध्याकाळी.
म्हणजे तुम्ही ही कलमं कधी लावली होती?
एक 8 दिवसापूर्वी साहेब ही कलमं लावलेली आहेत.
बर.
तर मी रोज संध्याकाळी दिवसा बाग इथं तुकाराम पानसरे यांच्या टमाटोचा बाग असल्यामुळे तिथं कंटिन्यू माणसं असतात. दिवसा काय मी येत नसायचो, पण संध्या रोज 6च्या आसपास इकडे राऊंड मारायला का आपल्या लावलेल्या हुंड्या आहेत कशा आहेत काय ते बघण्यासाठी येत होतो. तर काल संध्याकाळी, परवाच्या दिवशी एकदम व्यवस्थित होत्या. काल संध्याकाळी आलो तर मला ह्या हुंड्या थोड्या कोमाजल्यासारख्या वाटल्या. तर माझं पहिल्यांदा असं वाटलं मला की याच्यावर कोणी तणनाशक मारले काय.
बर.
तर नंतर मी बांधावरून वावरात आल्यानंतर बघितलं तर ही जशी हुंडी कट केलेली आहे तशी ही एक कट केली, दुसरी पाशी गेलो दुसरी दिसली. ह्या चार लाईन आहेत सगळ्या, चारच्या चार लाईन पाहिल्या तर एक सुद्धा हुंडी ठेवलेली नाहीये. 58च्या 58 हुंड्या सगळ्या कट केलेल्या आहेत.
आता आपण जर पाहिलं तर हे तुमचं क्षेत्र जे डोंगराच्या जवळ आहे, म्हणजे गाव पण इथनं बऱ्यापैकी लांब आहे.
लांब आहे.
आणि इथं बाजूला जो काय तो नवीन घाट तयार केलेला आहे, बैलगाडा घाट, बरोबर?
बैलगाडा घाट आहे.
आता मला सांगा, हे म्हणजे ही जमीन तुम्ही नवीनच तयार केलेली दिसते.
नवीन, हां, एक वर्ष झालं त्याला काढलेलं आहे.
बरं, आता इथं हुंड्याच्या लावल्या म्हणजे तुमचं म्हणजे याच्या मागचा उद्देश काय होता की हुंड्या का लावला तुम्ही इथं?
हुंड्या लावण्याचं साहेब कारण असं होतं का ह्या जमिनीत निघाली चुनखडी.
बर.
त्याच्यात सोयाबीन सुद्धा जास्त मोठं होत नाही. सोयाबीन एवढं साधं पीक आहे, सिंपल पीक आहे, तरी पण ते एवढं मोठं होत नाही. त्या तुलनेत एवढं क्षेत्र जर गुंतवलं तर त्याच्या दोन पोती सोयाबीन होत नाही, म्हणून याच्यात हुंड्या लावण्याचा निर्णय घेतला.
बघा आता शेतकऱ्यांनो, आपण जाऊयात सगळ्या हुंड्या पाहू, दाखवूयात, दाखवा जरा एक एक हुंडी सगळी. एकतर यावर्षी पावसामुळं जे काही आंबा बागायतदार आहेत ते सगळं भुईसापड झाले आणि अशा पद्धतीने जर शेतकऱ्याला त्रास द्यायचं काम कोण करतं, म्हणजे कलमापासूनच तोडत या सगळ्या हुंड्या.
ते पहा. हे बघा, कलमापासून कट आहे पूर्ण.
अशा पद्धतीने जर कोणी शेतकऱ्याला त्रास द्यायचं काम करत असेल तर शेतकऱ्यांनी उभं राहायचं की नाही?
ते पहा.
प्रत्येक हुंडी तोडलेली आहे. आपण दाखवा काय होतंय की आता यांचं क्षेत्र जे आहे ते बऱ्यापैकी आतमध्ये आहे, म्हणजे असं रोडला नाही आहे, थोडंसं फॉरेस्टच्या हद्दीच्या जवळ आहे. म्हणजे तोडताना सुद्धा त्यांनी अशा पद्धतीने तोडली आहे, त्याशी कटर वगैरे तोडलेली दिसते, बरोबर ना?
कटर वगैरे हां.
कटरने तोडलेली.
द्राक्षाला लागणारी कटर आहेत पूर्ण असं हे पहा.
आता हे कारव्यांना बांधलं असल्यामुळे तुम्हाला ते लक्षात आलं नसेल लवकर ना?
पण नाही आलं कसं, परवाच्या दिवशी मी आलतो त्या टायमाला हिरव्या म्हणजे ती पानाची शायनिंग जशी नॅचरली असते तशी काल जसं मावळलं ना तेव्हा मला लक्षात आल्यानंतर मी वावरात घुसलो.
हां हां हां.
असं झालं.
आपण एका दिवसात तर पान काय मान टाकणार नाही, म्हणजे त्या दुसऱ्या दिवशी टाकले असेल ना?
टाकणार ना तर मुळीपासून जेव्हा तुटतं हे पाणी वर येण्याचं जे बंद होतं त्यावेळेला पान सुकणार ना.
मग हे सगळं कधी दिवसा? आता तुम्ही तर म्हणताय की मी चक्कर मारत होतो.
नाही नाही, मी रोज संध्याकाळी यायचो, कारण जवळपास इथं शेतकरी आहेत ज्याच्या इथं टोमॅटोचा बाग आहे ना तिथं 6-7 दिवस 3-4 माणसं कंटिन्यू खुरपत होती.
हां, बर.
त्यामुळे दिवसा परत डोंगरात शेळ्या चारणारी आता जसा गुरावाला आहे.
हा, आता इथं गुराखी येत इथं बाजूला. हां.
हे असं कोण ना कोण असतंच असतं, त्यामुळे दिवसा होण्याची शक्यता माझ्याकडनं तर कमी आहे.
मग त्यांच्या निदर्शनास असं कुणी आलं नाही का आंबा अनोळखी समिती कोण?
नाही, त्यांना पण मी विचारलं तर त्यांनी असं काही सांगितलं नाही बाबा आमच्या निदर्शनास तिथं कोणी आलं नवीन माणूस म्हणून. तर कदाचित माझ्या अंदाजाने हे संध्याकाळीच झालं असावं असं माझं एक ते बघा
म्हणजे पहा ना, आता कापणाऱ्यांनी सुद्धा कसं कापलंय ते एकदम कटरनी.
हुंडी जगूच शकत नाही.
हे काय आता खालचा बुंदा जर आपण दाखवला, कटरनी कापलेलं आहे कुठलं.
बघा कट्टरनी कापलेले आहे, पूर्ण हुंड्या कट्टरनी कापलेले आहे, एक सुद्धा हुंडी अशी नाही ठेवली,
आता तुमचं क्षेत्र एवढं आतमध्ये आहे, गावातला सुद्धा म्हणजे पारुंडे गावातला सुद्धा शेतकरी इथं लवकर येऊ शकत नाही.
नाही येऊ शकत.
मग आता हे काय कोणावर संशय वगैरे?
आता पाहिलं नाही तर संशय कसं काय घ्यायचं असं होतं ना.
यापूर्वी कधी असं प्रकार?
इकडे नाही झाला, गावाच्या पाशी झाला होता.
हम्म. हम्म.
शाळेत शिक्षक आहेत विजय पवार सर म्हणून, त्यांच्या हुंड्या होत्या बारकाल्या अशाच, त्या मग तोडल्या होत्या.
हम्म. हम्म.
आता पारुंडे गावचे विद्यमान सरपंच जे जे पुंडे यांच्या एकदा तोडल्या होत्या.
हम्म. म्हणजे असेच आंब्याची कलम.
हां अशाच.
मग काय कोण येतो असं निदर्शनाला येत नाही का कोण इसम येतो?
नाही ना, ते साहेब हे सगळं संध्याकाळी होत असणार. दिवसा कसं दिवसा झालं तर कोण ना कोणतरी बघणारच बघणार.
म्हणजे पण जाणीवपूर्वकच हे सगळं केलेलं दिसते.
जाणीवपूर्वक 55 एक हुंडी ठेवली नाही म्हणजे याचा अर्थ हे बघा
कापले सुद्धा अशा पद्धतीने. म्हणजे कटर आहे हो, कटर.
हे कटरच आहे का ना बघा, कुऱ्हाड जर असती तर कुऱ्हाडाचा गाव तिरका जातो.
बरोबर. नाही नाही, कटरनी छाटणी आपण जी करतो ना त्या कटरनी ते बरोबर तिथं खाली तोडलेलं आहे.
कटरने कट केलेलं आहे पूर्ण. हां, द्राक्षाचे याचे कटर असतात ना, त्या कटरने कट केलेले आहे.
हम्म, हम्म, हम्म. आता काय कुणावर आता हे दादांनी कुणावर संशय घ्यावा, कुणाचं नाव घ्यायचं?
हे पहा.
ठीक आहे. अशा पद्धतीने कटरने एकदम व्यवस्थित. आणि मला एक सांगा, एवढ्या क्षेत्रामधले ह्या हुंड्या कापायच्या म्हणजे सोपं काम नाही. आता एवढ्या क्षेत्रामध्ये हे बघा, जवळपास 58 हुंड्या आहेत ना?
58 हुंडे आहेत.
58 हुंड्या कापल्यात म्हणजे एका व्यक्तीचं काम नसावं कदाचित, ते एकापेक्षा अधिक जण असतील.
असतील असतील, एकापेक्षा अधिक जण असतील.
म्हणजे विनाकारण त्रास द्यायच्या उद्देशाने करत,
त्रास द्यायचं, बाकी काहीच नाही.
याच्यामध्ये यांचं आर्थिक नुकसान देखील झालेलं आहे. असं नका करू बाबांनो. एकतर यावर्षी पाऊस इतका पडला आहे, म्हणजे आंब्याचं जे आगार समजलं जातं, हा जो परिसर आहे येणारे पारुंडे काटेडे काले या सगळ्या परिसरामध्ये जे काही आंबा बागायतदार आहेत ते म्हणजे खूप मोठं नुकसान त्यांना यावर्षी झालं आहे. आणि असं जर कोण करत असेल तर शेतकऱ्यांनी कसं जगायचं? काय तुम्हाला कोणावर संशय?
नाही, काय संशय घेण्यासारखं नाही. बघितलंच नाही तर संशय तर कोणाचं नाव सांगायचं बळच, आणि जबरदस्ती कोणाचं नाव सांगून निष्कारण वाईटपणा ओढवल्यासारखे आहे ना.
वाईटपणा, बरोबर. बघा शेतकऱ्यांनो, शेतकरी म्हणजे आता काय लोकांची मानसिकता कुठं चालली आहे आता तुम्ही देखील पहा. अशा पद्धतीने जर एका बरं यांची इथं काय 35 गुंठेचं क्षेत्र आहे ना तुमचं हे?
हे 35 गुंठे. हां.
35 गुंठ्यामध्ये त्यांनी आंबा लावला होता, जेणेकरून चला या जमिनीत बाकी काय येत नाही तर आंबा लावला तर त्याचं उत्पन्न तरी मिळेल. आंब्याला काय जमीन कशी असली तरी चालते म्हणजे अशी.
आणि उन्हाळ्यात पाणी पण आहे आपलं, बारा आहे इथं
हां, इथं बाजूलाच आहे काय.
धरणातून, वडद धरणातून लिफ्ट आहे,
हा, म्हणजे जेणेकरून उन्हाळ्यात ही रोपं जगवता देखील आहे तिला.
पाणी भेटू शकतं. अशाच हिशोबात लावलं होतं ना आपण पण. उन्हाळ्यात ज्या टायमाला माल लागतो त्या टायमाला पाण्याची नितांत गरज राहते, तर त्यामुळं पाईपलाईन आहे वडद धरणातून मुबलक पाणी आहे, ते पाणी आहे त्यामुळं ते इथं लावलं नाही एवढ्या अडचणीत ना. तर उन्हाळ्यात जर माल लागल्यानंतर पाणी नसेल त्याचा उपयोग काय का झाडांचा?
तालुक्यात आपण बऱ्याचदा पाहिले की अनेक ठिकाणी लोक पपईची बाग असेल, पेरूची बाग असेल, केळीची बाग असेल किंवा एखाद्याच्या कांद्यामध्ये युरिया टाकणं असेल म्हणा, हे सगळे प्रकार आता हल्लीच्या जमान्यामध्ये वाढत चाललेत.
वाढत चालले जास्त प्रमाणात.
कुठंतरी एकतर शेतकरी आधीच अडचणीत आहे, त्याच्यामध्ये अजून त्याला अडचणीत आणू नका, अशा प्रकार करू नका. बाबांनो तुम्ही पुढं जा, दुसऱ्यालाही पुढं जाऊ द्या, अशा पद्धतीने पाय खेचायचा प्रयत्न करू नका.
जाऊ द्या.
आता मला सांगा, प्रत्येक हुंडी अशीची आपण पाहतोय बघा, प्रत्येक हुंडी अशीची, याचा खालचा बुंदा कुठे आहे?
हे काय ते
हे बघा,
हा बुंद आहे, हे कट केलं वरचं झाड
म्हणजे जिथं कलम आहे तिथंच कट केलं आहे.
कलम आहे तिथं फुटूच शकत नाही. हे आता हे केसर आहे ना शेठ साहेब, मी ज्या माणसाकडून घेतलं का अशोक जाधव म्हणून त्यांचं नाव आहे, तर त्यांनी मला काय सांगितलं, हे लावल्यानंतर आहे ना, मी म्हणलं एवढा मोठा हुंड्या नको आहेत का, इकडं वारा जास्त राहतो, थोडं वाऱ्याच्या ह्यानी तर मुडतील.
आता तुम्ही काय याच्या बरं.
ते म्हणले ह्या 2 वर्षाच्या आहे.
किती वर्षाचे आहेत हे? 2 वर्षाचे. बरं.
तर तो मला काय म्हणला हुंड्या जाणार का आपण 3 महिने झाले काय लावल्यानंतर त्याला इथं कट करणार. हे इस्रायल पद्धत केशर आहे, 12 बाय 12वर लावलेलं, याला नंतर खालून शूट निघतात असं.
बरं बरं बरं. म्हणजे जास्त उंच न जाता ते जागेवर डेरेदार होतं बुवा.
आणि उंच नाही जात, हां, जागेवर तयार होतं झाड. मला माल थोडा कमी लागतो पण माल साईजवर राहतो.
हा, म्हणजे एक साईज असते, कमी जास्त नसते, एक साईज असते.
कमी जात नाही, एकसारखे असते.
म्हणजे हुंडी लावताना सुद्धा तुम्ही अतिशय चांगल्या वाणाची हुंडी लावली होती.
आता याच्यावर लावली होती. आता याच्यावर तुम्ही काय म्हणजे पुढे गुन्हा दाखल करणार आहात किंवा काय कसं?
गुन्हा दाखल करून तरी साहेब काय होईल का?
हा होणार ना, अज्ञाताविरोधात तुमचं आता नुकसान झालं एवढं म्हटल्यावर गुन्हा तर 100% दाखल होईलच याच्यामध्ये.
नाही, गुन्हा दाखल करून घेतील, पण त्याच्यानंतर पुढची प्रोसेस काय असेल?
आता काय तो पोलीस तपासाचा भाग आहे. समजा तुम्हाला कोणाला संशय असेल तर तुम्ही त्यांची नावं द्यायची किंवा काय असं.
आपण जर पाहिलं नाही तर म्हणजे समजा नुसती नावं देणं म्हणजे समोरच्याशी वैरपत करून घ्या नाही ना.
बघा शेतकरी राजा हो, शेतकरी म्हणजे किती अडचणीत असताना सुद्धा तो इतरांचा विचार करतोय की नको कोणाशी वाईटपणा. अजून किती त्यांनी सहनशील राहिलं पाहिजे शेतकऱ्यांनी. एवढं नुकसान होणंही जर त्याची भूमिका एवढी चांगली आहे की नको कोणाशी वाईटपणा, तर अजून शेतकऱ्यांनी किती सहनशील राहिलं पाहिजे.
मी आज सुद्धा आमच्या आत्यांची लष्करिया जुन्नरला होती, त्या ठिकाणी जुन्नरला गेलो असताना सुद्धा गुन्हा दाखल केलेला नाही.
बर, म्हणजे एवढं तुम्ही मोठं मन दाखवलंय.
आणि असं जर कोणी करत असेल तर त्यांना हात जोडून विनंती असेल, मी 58 हुंड्या लावल्या तर तुम्ही 158 लावा,
हा, तुम्ही माझ्यापेक्षा मोठी रेष करा.
पण असं करू नका. एक हे केलं, 8 दिवसाची हुंडी आहे ही कापली म्हणजे बाल हत्या केल्यासारखं आहे. हे पाप तुम्हाला कुठेतरी फेडावं लागेल, हे नक्की मी सांगतो.
हा बरोबर ना.
त्याच्यापेक्षा तर जास्त मी काय बोलू शकत नाही.
तर ही तळतळ आहे सगळी तुमची, कारण तुमचंही नुकसान झालं आहे. शेवटी तुम्ही काहीतरी विचार करूनच या सगळ्या हुंड्या लावल्या असतील भविष्याचा.
अजून साहेब त्या हुंडेवाल्याला आहेत का त्याचे पेमेंट झाले 10,300 रुपये, त्याला अवघड 2,500 रुपये दिले.
म्हणजे अजून त्याचं पेमेंटही देणं बाकी
पेमेंट त्याचं बाकी आहे, त्याचं असं झाले. आता तो तर कोण आपला नाही ना, त्यालाही कोण समोर फुकट नाही भेटलं मग तो आपल्याला फुकट येणार आहे.
नाही, नाही पेमेंट द्यावंच लागेल.
पेमेंट तर द्यावंच लागेल. मग करणाऱ्याने हातवर थोडा विचार करायला लागत होता. समजा आंबे आल्यानंतर तू आंबे खाल्ले असते तरी मला काय वाटलं नसतं, खायची वस्तू आणि नेली बघ खायला असं पकडून मी चाललो असतो. पण 8 दिवसाच्या हुंड्या कापून टाकणं त्याच्या बुद्धीला तरी कसं काय वाटलं, एवढा अविचार कसा काय त्याने केला?
आता ज्याने कुणी समजा बातमी तो ऐकत असेल त्याला काय सांगणे.
हां, त्याला हे सांगणं आहे का हे केलं पुन्हा कुणाचं करू नको. याच्या जागेवर मी तर दुसऱ्या हुंड्या लावणार आहे. आणि आत्ता असं करणार काही तर सौर प्लेटवर ते 3-4 कॅमेरे बसवणार आहे आणि मगच हुंड्या लावणार आहे.
बघा आता लोकांची घरं सुरक्षित नव्हती, आता लोकांची शेतं देखील सुरक्षित नाहीत. म्हणजे शेतामध्ये सुद्धा CCTV लावायला लागतोय. शेतकऱ्यांनो, आपली जे कुणी असं दुष्कृत्य करते, आपली विचारसरणी नेमकी कुठं चालली याचा तुम्ही एकदा विचार करा.
विचार केला पाहिजे आपण.
आता ह्या दादांनी बिचारांनी बघा, आता हे सगळं एवढ्यांचं क्षेत्र आहे, ह्या सगळ्या हुंड्या दिसतात आहे ना, त्या सगळ्या हुंड्या मुळापासून तोडलेल्या आहेत, कापलेल्या आहेत कटरनी. बरं, हे जे आपण द्राक्ष बागेला कटर वापरतो ना, तेच कटर आहे, छाटणी करायला वगैरे वापरतो ते कटर.
हो,
बरं, यांनी कारव्यांनी प्रत्येक हुंडीला दोन दोन कारवे लावले होते, जेणेकरून तिकडे डोंगर भाग आहे, हवा जास्त असते, त्याच्यामुळे त्यांच्या लवकर लक्षात नाही आलं की खालून कट मारला आहे ते. पण जेव्हा ते पाहायला आले, मानं का टाकल्यात झाडांनी, म्हणजे जेव्हा तुम्ही पाहिले तेव्हा काय तुमच्या म्हणजे काय तुम्ही काय दिसलं तुम्हाला जेव्हा तुम्ही आले?
साहेब, मी जेव्हा काल बघितलं ना संध्याकाळी 6 वाजता, तर ह्या हुंड्या अशा मावळल्यासारख्या वाटल्या. तर मला पहिल्यांदा असा शक झाला की कोणी तणनाशक मारले का. पण नंतर वावरात घुसलो तर मला तणनाशक झाडावर मारल्यानंतर खाली सोयाबीन पर उडणार, पण सोयाबीनवर काहीच दिसत नाही.
बर बर बरोबर.
मग एक हुंडी उचकून बघितली खाली, तर ती कटरनं कट केल्यानंतर कलमातूनच तिची काडी साईडला खवलेली होती.
हं. हं. हं.
असं बघता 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 चारही लाईनी चेक केल्या, चारही लाईनीतली एकही हुंडी ठेवलेली नाही कट करायची.
हं. म्हणजे कटरने कट केली आणि साईडला वावरामध्ये खोचून
साईडला हा बाजूला दोन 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 तीन चार बोटाच्या अंतरावरती काडी वरती खाऊन दिली साईडला, समजायला नको लगेच.
खो खो हा, जेणेकरून कळायला नको. आता आता तुम्ही हे बांधले, कारव्या लावल्यात, बांधले, त्याच्यामुळे झाडही खाली पडलं नसेल.
झाड नाही खाली पडलं ना, फक्त आता तत्पर शेतकरी असल्यामुळं माझी पानं जी मावळलेली दिसली ती लगेच माझ्या लक्षात आले तर काहीतरी प्रॉब्लेम नक्की आहे, एक तर तणनाशक नाही तर कट केलेलं.
हं. हा, ते तुम्ही गेस केलं. हं.
तर मग तणनाशकाचा विषय असा राहिला की खाली सोयाबीनवर सोयाबीन पण मारायला पाहिजे ना, पण सोयाबीनला काहीच नाही. तर तुम्ही खाली हुंडीला बघितलं तर हुंडी कट करून साईडला आहे. असं एक एक करता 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 58 58 हुंड्या साऱ्या कट केलेल्या आहेत.
बाबांनो, अशी विकृत मानसिकता ठेवू नका. जगू द्या लोकांना, तुम्ही पण जगा. ज्याने कुणी केलंय त्यांनी, त्यांचं तर म्हणणं तेच आहे त्या दादांचं, मी 58 लावले, तुम्ही 158 लावा ना, असं नुकसान का करता? एवढं होऊनही त्यांनी गुन्हा दाखल केला नाही. तसं पाहायला गेलं तर या सगळ्यामध्ये गुन्हा दाखल होऊ शकतो, पण त्यांनी मोठं म्हणून दाखवलं की जाऊ दे, कशाला वाईटपणा घ्यायचा कोणाशी. म्हणजे ह्या त्यांच्या याचा कोणी फायदा घेतात असं तुम्हाला वाटतं का बा? तुम्ही जेवढं चांगलं म्हणून दाखवताय त्याचा कोणतरी फायदा घेतोय? म्हणजे तुम्ही गुन्हा दाखल केला नाही किंवा अजूनही तुम्ही म्हणताय की जाऊ द्या, कोणाशी वाईटपणा घ्यायचा, तुमच्या ह्या चांगल्या स्वभावाचा लोकांनी फायदा घेतलाय.
घेतल्यासारखंच आहे ना, घेतल्यासारखंच आहे. मी म्हणजे असं होईल असं मला वाटलं नव्हतं, पण केल्यानंतर आपण तरी मी काय म्हणतो तुम्हाला का मी पाय घेतलं नाही. आज आमच्या आत्याची दशक्रिया जुन्नरला असताना, प्रॉपर जुन्नरमध्ये असताना मी गुन्हा दाखल करायला गेलो नाही. वास्तविक काय मला त्याच्यासाठी जाण्याची गरज नव्हती, दोन्ही कामं एका संगती होऊ शकली असती माझ्याकडे, तरी पण मी नाही केली.
बरोबर.
का म्हणलं पत्रकार बांधवांना पहिलं बोलून त्यांच्याशी बोलूयात, मग काय असेल तर बघू आपण.
काय करणाऱ्याला तरी कसं करू हे सगळं वाटलं असेल देव जाणे. बरं, यांचं क्षेत्र आहे गावापासून बरंच आतमध्ये.
आपण साहेब राहायला पण शेताला इथं खाली आपण राहायला आहे.
तुमचं घर किती लांब आहे इथून?
इथून आता पायी पायी जर गेलो ना 10 मिनिटाच्या अंतरावर, पण आता कसं झाला हा मधला रोड थोडा खराब झालेला आहे, त्यामुळे आपण इकडून आलो असं.
हं. हं. हां, नाही तर इथून रोड आहे.
हा हा समोर शेड दिसतंय ना, ते समोर एकच लाईनीला इथं खाली आहे.
हं. हां, म्हणजे समोर शेड दिसतं इथं, त्याच्यावर थोडंसं पाठीमागं इकडं.
हां हां या साईडला आहे. आता इथून झाडे असल्यामुळे दिसत नाही.
हं.
जाऊ दे आता, अजून काय बोलायचं तुम्हाला?
काय याच्यापेक्षा मी काय जास्त बोलणार नाही. असं कुणाचं ज्यांनी कोणी केलं असेल त्यांनी दुसरं कुणाचं करू नका. झाडांच्या बाबतीत तर नाही करूच नका, अन्य मालाच्या बाबतीतही पण करू नका. तुम्हाला काय करायचं असेल, समोरच्याने टमाटे लावल्यात, तुम्ही अजून त्याच्यापेक्षा भारी माल लावा. मी आंबे लावलेत, तुम्ही डाळिंब लावा. डाळिंबात पैसे जास्त भेटतात. आता माझी डाळिंब लावण्याची अवकात नसल्यामुळं मी आंबे लावले. बरं, मी 58 लावल्यात, तुम्ही अजून जास्त लावा. माझं असं काही म्हणणं नाही, पण तुम्ही अशी विकृती तुम्हाला न सुचावी एवढीच माझी बाबा ब्रह्मनाथाकडे प्रार्थना असेल. बाकी काय याच्यापेक्षा जास्त बोलण्यासारखं काही नाही आहे.